संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय या चार चरणाच्या अभंगामधून विशेष अथवा विशेष रूपानं या मानव देहाला आल्यावरती माणसाला काय केलं पाहिजे असे एक चार प्रकारच्या कृपा प्रसाद या अभंगाद्वारे महाराज सांगतायत. हा अभंग श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या गाथ्यातील चार चरणाचा आणि संत पर प्रकरणातला संतांच्या वर्णन करणारा किंवा संताविषयक अस्मिता असणारा हा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगामध्ये मानव देहाला आल्यावरती काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे तुकोबाराय सांगतात. पण तत्पूर्वी हा कार्यक्रम कशासाठी आहे सगळ्याला ज्ञात आहे म्हणून जमलेले आहात, पण काहीला माहितीच नाही काय आहे. आणि म्हणून शनी थोडंसं त्यांचं एक चरित्र थोडक्यात सांगतो. आपल्या सेवेला सुरुवात करायची. वेळ खूपच गेला, जसा वेळ गेला तसाच पुढं जाईल असं मला म्हणायचं. म्हणजे ज्या वेळेला चालू झाले त्याच वेळेपर्यंत सोडायचं नाही. मग काय त्याचं थोडंसं महत्व पटवून दिलं लोकांना पटेल. बरं ऐका, मग काय आहे तर ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जरा एक कमी या भव्य दिव्य सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराज माता जगदंबा कमलाईच्या पदस्पर्शानं नव्हे वास्तव्यानं पावन झालेला तालुका म्हणजे हा करमाळा तालुका. आणि या करमाळा तालुक्यामध्ये भव्य साधुनी गाजलेली जुनाट परंपरा असणारी ही पंचक्रोशी आणि भगवान महान असणारे दैवत महादेवाच्या वास्तव्यानं पुनीत झालेली, पावन झालेली ही क्षेम राजाची नगरी. आणि या क्षेम राजाची नगरी म्हणजेच केम पंचक्रोशी, केम नगरी. आणि तुम्ही म्हणाल क्षेम का म्हणाला, तर कारण महाराज या ठिकाणी एक क्षेम राजा पूर्वी या ठिकाणी वास्तव्याला होते, राहत होते. परंतु महाराज ते राहत असताना या ठिकाणी त्यांना व्याधी झाली होती, व्याधी. आणि ती व्याधी घालवण्याकरता त्याचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की त्यांना ती व्याधी झाल्यामुळं ते दुसऱ्याकडे पाहायचे आणि ते स्वतःच्या शरीराकडे पाहून रडायचे. महाराज असं झालं, त्यांना काहीतरी शाप दिलेला होता. तो इतिहास जास्त नाही बघण्यात आला, परंतु थोडासा या पंचक्रोशीला कळायला पाहिजे साधू दर्शनाचा काय महिमा आहे. साधू आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, साधू म्हणजे काय, साधू का म्हणायचं, साधू कोणाला म्हणावं. आणि महाराज त्यातली त्यात सांगायचं झालं तर हा पितृपाठ महिना आहे. आपण आपल्या इथं प्रत्येकाला चिंता लागली आहे. महाराजांनी सुरुवात करताना सांगितलं, जेव्हा चालू झालं तेव्हा सोडायचं, आम्ही नैवेद्य कवा दावायचा, आमच्यात महाळ आहे. राजा हो ऐका, माय बाबा हो, तेच महाळ जीव घालायला तुम्ही याच पंक्तीत बसून जेवण गेला ना, तुमचे वडील तृप्त होणार. जेवल्याचं पुण्य तुम्हाला स्वतःला लागणार. ही सामान्य भूमी, ही सामान्य ताकद इथली नाही. आणि ते काय ताकद आहे ती मी सांगतोय, चित्त थोडस देऊन ऐका. पाठीमागे बसलेले म्हणत होतो ऐका येत नाही, आता येत आहे की नाही? हा ऐका. त्याच्यामुळं काय इथं थांबायचंय का, चिंतन मांडायचंय, हे थोडस सविस्तर चिंतन मी तुमच्या पुढे मांडतो, ऐका. आणि मग त्या राजाला इथं 5 साधूची समाधी या ठिकाणी झाली. ही 5 साधू सामान्य आहेत का? जसं ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा मारता किंवा दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी, एवढं मोठं साधूचं महत्व सांगितलं असताना आपल्या या पंचक्रोशीमध्ये 5 साधूची समाधी आहे, काही संजीवनी समाधी आहे. सकाळपासून त्यांना अभिषेक करायला आमचे गुरुवर्य वेडे नाही. इथं इतक्या लांबून साधू वर्ग आलेला आहे, मी कितीतरी त्यांच्या पुढे पामर आहे. माझं पामर आहे काय थोरपण, पायीचे वाहन पायी परी. पण महाराज या साधू महात्म्यांनी आज असं केलंय, पायाचे वाहन डोक्यावरती घेतले. जसं भगवान शंकराने आपल्या भक्ताचं पाय मस्तकावर घेतलं होतं. इतका मोठा अधिकाराचा माणूस मी नाही, पण काय सांगू तुम्हाला, या साधू महात्म्याने इतकं मोठं केलं की साधं पेपरला नाव लिहायची पंचायत, आज माझं नाव पेपरला आले. काय वास्तव्य आहे या साधूचं. ही पुनीत नगरी, काय या पुनीत नगरीचा विशेष सांगतो ऐका. त्या राजाला व्याधी झाली असल्यामुळे तो क्षेम राजा आणि तो दुसरीकडे पाहताना त्याला शाप दिलेला होता, ब्राह्मण शाप होता तो. आणि त्याला सांगितलं होतं, तुझं लग्न ज्या वेळेस होईल आणि ते लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी तुला पत्नी, ती पत्नीकडे तू ज्यावेळेस जाशील त्यावेळेस तुला काय होणार, रोग होणार. अशी व्याधी झाली होती. पण ती व्याधी जाण्याकरता महाराज तो या इतक्या लांबून या कुंडामध्ये आला. ही कुंड साधा नाही, आपण म्हणतो आहे केमच्या उत्तरेश्वर मंदिरात मध्ये बारव आहे असं म्हणतो, नाही, ती बारव नाही, ती सामान्य विहीर नाही. त्याच्यात त्याला न्हाल्यानंतर या पंचक्रोशीत आल्यानंतर त्याची ती व्याधी गेली महाराज. आणि सांगायचं झालं तर महंत जे विद्यागिरीजी महाराज आहेत ते तर महाराज इथले नाहीच, ते कर्नाटक मधले, तामिळनाडू, आणि तिकडून महाराज ते 15 ते 16व्या वर्षानंतर तिकडून आले, एवढे लहान असताना. आणि या ठिकाणी एका साधूच्या वास्तव्याला राहिले. ही भूमी सामान्य नाही. आणि त्या साधूच्या वास्तव्याला राहिल्यावर बाबांचा स्वभाव असा की प्रत्येकाला जवळ घ्यायचं किंवा हास्यमुख म्हणजे सदर हास्यमुख असे असणारे बाबा या ठिकाणी त्यांनी आयुष्य घालवलं लोकांच्या. महाराज त्यांना इतका नाद होता की आता आपल्याला वाटतंय कीर्तन कधी सुटतंय, पण त्यांना असं वाटतंय समाधीतनं डोलावं का की कीर्तन भक्ती ही, श्रवण भक्ती ही त्यांना खूप आवडायची, विशेष रूपाने त्यांना आवडायची. आणि त्यांच्याच पश्चात या ठिकाणी जे असणारे आम्हाला आमंत्रण केलेले, आमच्यावर अतूट प्रेम करणारे जयंतगिरी महाराज, काय बाबा आहेत महाराज, त्यांच्या असे लोक होणे नाही, ही साधूचं महत्व आहे. या ठिकाणी जर तुम्ही टेन्शन आलं, मरण्याकरता तुम्ही निघाला म्हणून इथं रेल्वे स्टेशन आहे, मग तुम्ही याच रेल्वे स्टेशनवरती येऊन कुणीकडे तरी मरायचं म्हणून चालला तर जाता जाता एक संदेश माझा घेऊन जावा. मरायला तुम्ही जरूर जा, काही अडचण नाही, तुमच्या वाचून समाजात कुणाचं काही अडकळलं नाही. पण या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये 5 भव्य साधूंच्या समाधी आहेत आणि म्हणून साधूचं दर्शन नका घेऊ तुम्ही, पण ते साधू माझ्या भगवंताचं गुणगान आजही समाधीत बसून गात आहेत. आणि म्हणून या भगवान शंकरापुढे नाक घासा आणि इथं 10 मिनिटं बसा.
साधू थोर झाला, साधू थोर झाला, साधू थोर झाला, साधू थोर झाला, ओ ओ साधू थोर झाला, साधू थोर झाला, साधू थोर झाला, साधू थोर झाला,
हो.
साधू थोर झाला.
मरण्यापेक्षा जर तुम्ही इथे येऊन बसला आणि विचार केला जायचं मराय, पण दर्शन घेऊन तृप्त झाल्यावरनं महाराज ही नगरी अशी आहे, ही पंचक्रोश अशी आहे की साधूनी पुनीत केलेली नगरी. सांगू एक विशेष, इथं मरताना जाताना इथं बसल्यावर जर असं जाऊन आला पलीकुंड मंदिराच्या, तर महाराज सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी तुम्ही झोपेपर्यंत जो व्यक्ती या ठिकाणी हजर असेल तो व्यक्तीला काढा प्रसाद बाबा दिल्याशिवाय घेतल्याशिवाय जाऊच देत नाही. आणि तो काढा पेल्यावर जी काय व्याधी आहे मरण्याची ती नीट झाल्याशिवाय राहत नाही. हे साधूचं महत्व आहे. आणि म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी, असं एक विशेष वैशिष्ट्य या साधूचं आहे. म्हणून 19व्या पुण्यतिथी निमित्त ज्याची पुण्यतिथी होत असते तो वंदनीय, पूजनीय, आदरणीय, माननीय असतो महाराज.
आणि त्याचीच पुण्यतिथी होत असते. कुणाचीही पुण्यतिथी व्हायला सामान्य साधन आहे का? तुमचा संतांच्या पायावरती विश्वास पाहिजे, याच्याकरता अभंग निवडला. ऐका, आणि याच्याकरता अभंग निवडल्यावर संत कुणाला म्हणावं, संतावरती का विश्वास ठेवायचा, संतांच्या वर विश्वास ठेवल्यावर काय फायदा होतो, आज तुम्हाला सांगायचं. जसं माझ्या नाथ महाराजांचं, जसं माझ्या नाथांच्या गुरूंचं, मग षष्ठी का साजरी करता? कारण नाथांच्या गुरुचा जन्म त्याच स्थितीला, अनुग्रह त्याच स्थितीला आणि जाणं सुद्धा त्याच स्थितीला. हे तीन गोष्टी माझ्या श्रीगुरूंच्या आणि नाथांच्या माझ्या ह्याच तीन गोष्टी, म्हणून सहा गोष्टीची षष्ठी. आणि म्हणून महाराज षष्ठी साजरी करतो आपण. आणि म्हणून आज तुम्हाला इथं सांगायचंय, या ब्रह्मचैतन्य साधूचं जाणं याच महिन्यामध्ये, पितृपाठ याच दिवशी आणि महाराज पुण्यतिथी ही याच दिवशी. अजून काय पाहिजे? आणि एका पुण्यतिथी निमित्त संन्यासी महात्मा आपल्याला जेवण घालतो, आपण त्यांना द्यायचं असतंय दान, ते आपल्याला जीव घालताय त्यांच्या हातानं. विचार करा. दुसरी गोष्ट सांगतो, ऐका थोडस बारीक. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
आणि त्या महात्म्याची पुण्यतिथी आज येते, पितृपाठ असताना आज पित्र येतात. मग तुम्ही विचार करा, इथली पित्र घातलेली बरी का आपली घातलेली बरी? आपल्याकडे कावळा फिरतो ना, कुठली घालाय सांगू? एक साधू जीव घातला, एक वारकरी जीव घातला, 100 ब्राह्मण जीव घातल्याचं पुण्य. मग आज तुम्ही मला सांगा, इथं हजारो वारकरी जेवणार आहे, किती ब्राह्मण जीव घातल्याचं पुण्य? हे पुण्य प्राप्ती करण्याची गरज कुणाला पाहिजे? तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल. अशा महान साधूच्या पुण्यतिथी निमित्त माझ्यासारख्या लय छोट्या माणसाला, लय छोट्या सामान्य व्यक्तीकडे हे कीर्तन आलं. पण हे कीर्तन आलं म्हणून माझ्या बुद्धीला सुचलं, अभंग संताविषयी घ्यावा. आणि म्हणून हे संताचा आशीर्वाद या जीवनामध्ये प्राप्त असेल ना, कितीही छोटा माणूस असू द्या, तो कधी कळस झाल्याशिवाय राहायचा. कितीही छोटा माणूस. या वारकरी संप्रदायाची ताकद आहे. आणि ही ताकद जर कोणी निर्माण केली असेल, जर कोणी पुढे नेली असेल, तर या माझ्या भगव्या वस्त्रावाले. हा, इथूनच परंपरा आहे, इथूनच माझे ज्ञानोबाराय असतील, नाथ महाराज असतील, इथूनच ही परंपरा. आणि माझ्या भगवान शिवजीमुळे तुम्हा मला भजन ही परंपरा माहीत झाली. म्हणून इच्छा होती मनामध्ये या बाबाच्या समोर आपलं एकतरी व्हावी. पण महाराज सेवा अशी झाली, सेवा अशी मिळाली की ती पुण्य आज फळाला. ह्याला सांगायचं झालं तर ह्याच्यात जो काही मला आशीर्वाद लाभला, मी जे निस्भावनेनं सेवा करतो, कुठेही जावा मी निस्वार्थीनं सेवा करतो ना, हे मला वारकऱ्याचा आशीर्वाद लागला. वारकऱ्याचा लागलाच लागला महाराज, एका गुरुचा आशीर्वाद, परंपरेनुसार चालत असणारे, फळ परंपरा असणारे, जपणारे श्री गुरु दैवलीकर म्हणून मानलं जाणारे नाना महाराज, त्यांचीच मुलगा म्हणजे माऊली महाराज, त्यांचा आशीर्वाद लागला. त्यांच्या पाठोपाठ या मनगटाला धरून चालायला ज्याने शिकवलं ते माझे श्री गुरु. काय महाराज तुमच्या केममध्ये कीर्तन दिलं असतं का कोणी? आमचे मच्छिंद्र गुरुजी काय बी म्हणा तुम्ही मला, ते माणूस मला घेतल्याबद्दल काही करीत नाही. मी इतका मोठा नाही म्हणतो, पण ते म्हणतात नाही बाबा, मोठं कोण आहे नेमकं? हे साधूचं दर्शन. आणि ज्यावेळेस मी या मंदिरामध्ये, या केम परिसरामध्ये येतो, त्यावेळेस बाबाचं दर्शन घेतल्याशिवाय जातच नाही. बाबा इथं नसले तो भाग वेगळा, पण गाठ पडली तर नाक घासावं साधूच्या चरणावरती. ही साधूची ताकद आहे. म्हणून इथं जर सांगायचं झालं तर 5 साधूंच्या समाधी आहे आणि या 5 साधूच्या समाधीला एवढा भगवा जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे. म्हणून सांगतो की काय या जीवनामध्ये येऊन करायचं असेल तर खरी सेवा साधूची करावी. आणि म्हणून या साधू सेवेकरता जो अभंग निवडलेला आहे तो जगद्गुरु तुकोबरायाचा आहे. आणि काय आहे तुकोबरायाचं महत्व या अभंगात प्रतिपादन करू आणि म्हणून यांच्या प्रतिमेला वंदन करू आणि म्हणून आपण चिंतनाकडे सुरुवात करू. विठ्ठल विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
रंगा ये ये ओ ये रंगा ये ओ ये रंगा
ये ओ ये श्रीरंगा ये ओ ये ओ श्रीरंगा.
विठाई की ठाई माझे कृष्णाये कान्हाये.
ठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई. ठाई माझे रंगा यैवये रंगा यैवये संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा मानव. या मनुष्य देहाला आल्यावर महाराज, या मृत्यू लोकामध्ये मनुष्य देहाला आल्यावरती तीन गरजा मूलभूत आहेत. हे सगळ्यांना ज्ञात आहे. तीन गरजा मूलभूत आहेत म्हणजे गरजच आहे त्याची. त्या कोणत्या गरजा आहेत? तर महाराज अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीन झाल्या. पण महाराज मी असा म्हणणारा बुवा आहे की या मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर आणखी चार गरजा महत्वाच्या आहेत त्या मानवाला. या मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर चार गरजा महत्वाच्या आहेत. तुम्ही म्हणाल आता ह्या तीन सोडून दुसऱ्या कुठल्याच गरजा महत्वाच्या नाहीत, पण सांगतो ऐका, गरज आहे त्याची. आज तर हे कलियुग आहे, भयंकर याचा शेवट होणार आहे. आणि ह्या जर गरजा आणि ह्या जर वस्तू आपल्याला मान्य नसतील तर महाराज हा कलियुग कधी संपेल हे सांगता पण यायचं नाही. कोणत्या चार ऐका. एक, अंतःकरण कृपा झाली पाहिजे. दोन, शास्त्र कृपा झाली पाहिजे. तीन, गुरुची कृपा झाली पाहिजे. चार, भगवंताची कृपा झाली पाहिजे. आणि या जर कृपा नसेल तर तुम्हाला अन्न मिळू द्या, वस्त्र मिळू द्या आणि निवारा मिळू द्या, महाराज तुम्ही जगूच शकणार नाही. या जर चार गोष्टी तुमच्या जीवनात जर प्राप्त झाल्या नाहीत ना तर जगू शकणार नाही. विठ्ठल विठ्ठल. याच्याकरता संत महात्मे सांगतायत की आपल्यावरती गुरुची कृपा झाली पाहिजे, अंतःकरणाची कृपा आपल्यावरती झाली पाहिजे, शास्त्राची कृपा झाली पाहिजे. मग महाराज तुम्ही म्हणाल, महाराज काय त्यात असतंय तवा?
आम्ही संध्याकाळी 3ला झोपत असतो आणि सकाळी निवांत सूर्य असा वरती आल्यावरती उठत असतो. सगळं आमचं सुरळीत चाललंय. आणि काय फरक पडेल पडून पडून, आम्ही रोड टचची माणसं आहे, लगेच विकायला येईल. आता तुम्ही रोड टचचे आहे म्हणूनच पंचायत आहे. हा, जर तुम्ही रोड टचची माणसं नसताना तुमच्या ही डोक्यातच आलं नसतं विकायचं. अरे विकून काय करणार? ऐका, याच्याकरता ही गुरुची कृपा झाली पाहिजे. मग तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये आल्यानंतर हे काही करत असताना मी आताच बोलून गेलो की माझ्यावरती जो आशीर्वाद लागला, मला जी कृपा प्रसाद प्राप्त झाला तो माझ्या श्री गुरूंचा. तसं प्रत्येक जण लोकांनाची कृपा विसरत नाही महाराज, पण मानवाने एकमेकावर जी काही केलेली कृपा आहे तो माणूस लगेच विसरून जातो. ऐका काय आहे, तर ज्यावेळेस आपण लोखंडाला विसरत नाही, म्हणजे आपण काय लिहितो, एखादी गाडी असेल, एखादा बंगला बांधला असेल, त्याच्यावरती आपण काय लिहितो? संत कृपा, देव कृपा, आई वडिलांचा आशीर्वाद, गुरु कृपा, अजून काय लिहितो? असे बरेचशा कृपा लिहितो.
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुझी कृपा सिंधू पांडुरंग, हा तुझी कृपा सिंधू पांडुरंग. ए तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुझी कृपा सिंधू पांडुरंग, तुझी कृपा सिंधू पांडुरंग.
तुका म्हणे माता पिता तुझी कृपा सिंधू पांडुरंगा.
गुरु
ऐका, ही कृपा महत्वाची आहे. मग तुम्ही आशीर्वाद लिहिता, मग मला सांगा महिला मंडळ, इथं सगळ्याला बोललं जाणार, आणि मग मला तुम्ही सांगा, लोखंडाची आपण कृपा करायला लिहायला भेट नाही, मग आपल्या घरामध्ये सासू सासऱ्याचा आशीर्वाद घ्यायला काय अडचण? त्यांची कृपा का आपण म्हणत नाही? आई वडिलांचे आशीर्वाद का म्हणत नाही आपण? महाराज आता हे काय दिसतंय? कॅमेरा आहे, याला आपण काय म्हणतो? ते आता सगळीकडे दिसणार ना. हा, म्हणजे याला काय म्हणायचं? लाईव्ह दिसणं. ऐका, लाईव्ह दिसणं मला आठवलं म्हणून सांगतो.
प्रातस्मरणीय पूजनीय वंदनीय असणारे आदरणीय बंडा तात्या कराडकरांची अशी एक क्लिप आली होती की लाईव्ह दिसणं हे गरजेचं आहे. जे बोलायचं हे लाईव्ह बोलावं, लाईव्ह असावं, समाजाला कळावं आणि समाजाला कळणं हे आज काय आहे, काळाची गरज आहे. मग तुम्ही म्हणाल समाजाला काय कळावं, काय तात्या बोलले. ऐका, मी दुसऱ्याचं सांगत नाही, आमचंच सांगतो, आमच्याच पाठीवरचं वजन खाली करतो. ऐका, या कीर्तनरूपी सेवेमध्ये 5 चाली होणं गरजेचं आहे. का बरं? तुम्हाला वेळच नाही ना, तर त्याला कोणी खात नाही, घेणं नाही देणं नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं या कीर्तन सेवेमध्ये तुका म्हणे येते भजन प्रमाण, म्हणून येतं 5 चाली या कीर्तनामध्ये व्हायला पाहिजे. मग लाईव्ह सांगितले ही आता, मग मी पण लाईव्ह सांगितले. मग तुम्ही मला 12 वाजल्या 11:30 करा ना चाल मध्ये, सगळं करायचं पण रीतसर करायचं. आणि मग हे तुम्हाला कळलं पाहिजे काय झाले. मग ऐका, म्हणून आपण काय करतो, या महिला मंडळाची एक स्थिती अशी होऊन बसली महाराज, साधं जाऊन खाली जाऊन एकदम साधं मध्ये बोलतो की भाकर जशी दुधामध्ये चुरगळावी असा पोतारा करून टाकला महिला मंडळीने. कुणाचा? पुरुषाचा. तुम्हाला असं कसं काय? ऐका, जर त्याला आईला आणता येत नाही, बापालाही आणता येत नाही, आणि तिकडं जावं तर इकडं घोंगडं निसटून जाते. काही महाराज पंचायत अशी पंचायत करून ठेवली आणि त्याच माता माऊलीला सांगतोय छाती ठोकून ऐका, कारण तुम्हाला सांगण्याची गरज तुमची दखल पुराणानं घेतली आहे. ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, कारण तुमची दखल पुराणानं घेतलेली आहे. म्हणून माझ्या माईनो तुम्ही घरच्याचा आशीर्वाद घेत चला. कारण जर सांगायचं झालं तुमची सासू विरोध आहे असं तुमच्या मनातलं पहिलं डोक्यातलं कॅसेट बाहेर काढून टाका. का जर ती सासू तुमची विरोध आहे, मला सांगा, सून म्हणून तुम्हाला घरी आणलं कोणी? सून म्हणून तुम्हाला घरी आणलं कोणी? तिनंच आणलं आणि तुम्ही सांगता सासू लय वाईट आहे. त्याच वाईट सासूच्या समाजासमोर जर तुळशीच्या वट्ट्यावर पाया पडा, बरं ऐका, पाया नका पडू. मला सांगा, लग्न झालं त्यावेळेस तुम्ही येता आणि त्यावेळेस तुम्ही आलेला असता, त्यावेळेस काय घेऊन आलेला असता? 10-5 भांडी, जमीन आणलेली असते का? गाडी, मोटर, बंगला काही नाही आणत. म्हैस, साखर, चहापत्ती, अहो तुम्ही काहीच आणत नाही. आणता काय? ते भांडी आणता, ते बी कशा करता आणता? तुम्हीच आदळायचे असतात म्हणून आणता. कारण आदळली तर सासूची फुटली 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 आपली फुटली, म्हणून तेवढी 4-10 भांडी आणता. मग तुमचा रुबाब ऐका, याच रुबाबामध्ये सांगतो तुम्हाला, ते भांडी.